माळशिरस तालुक्यामध्ये अहिल्यादेवी सिंचन विहीर आणि रोजगार हमीच्या बिलासंदर्भात सर्वसामान्य शेतकऱ्यांची अडवणूक केली जात असल्या कारणानं आंदोलन वीर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माळशिरस तालुका अध्यक्ष अजित भैया बोरकर यांच्या नेतृत्वाखाली आणि लाभधारक शेतकऱ्यांना सोबत घेऊन गटविकास अधिकारी मनोज राऊत यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि लाभधारक शेतकरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. गटविकास अधिकारी कार्यालयामध्ये नसल्या कारणानं गटविकास अधिकारी यांच्या खुर्चीला हार घालत स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्या अनुषंगानं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनाला यश आलं असून गुरुवार दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी तीन वाजता सदर विषयाबाबत संबंधित स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी, संबंधित चार लाभधारक शेतकरी आणि पंचायत समितीचे मनरेगा विभागाचे अधिकारी कर्मचारी यांच्यासह पोलीस अधिकारी यांच्यासह दिलेल्या तक्रारीवर तोडगा काढण्यासाठी बैठकीचं आयोजन केलं असून लेखी आश्वासन दिल्यानंतर सदर आंदोलन स्थगित करण्यात आलंय.
आज या ठिकाणी माळशिरस पंचायत समितीमध्ये आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटना व अहिल्यादेवी सिंचन विहीर योजनेतील लाभधारक शेतकऱ्याच्या वतीनं सकाळी अकरा पासून आता जवळजवळ दोन तीन वाजलेत, त्या बीडीओ अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये आम्ही हे आंदोलन करत या ठिकाणी जे गेल्या सहा महिन्यापासून अहिल्यादेवी सिंचन विहीर योजनेतील हे जे लाभधारक आहेत त्या त्या संदर्भातील विहिरीचे पूर्ण जिओ टॅगिंग असेल, सर्व प्रकारची प्रक्रिया या बी पंचायत समिती कार्यालय कार्यालयातून करण्यात आली आणि त्या संदर्भातला एक कमिटी नेमून त्या संदर्भातला अहवाल सुद्धा देण्यात आला. तरी सुद्धा गेल्या सहा महिन्यापासून या लाभधारक या अहिल्यादेवी सिंचन योजनेतील लाभधारक शेतकऱ्यांचे या बीडीओ कार्यालयातील जाणीवपूर्वक या बी कार्य या कार्यालयातील बीडीओ या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं मस्टर काढत नाहीत, जेणेकरून शेतकऱ्यांनी आपल्या घरातील सोने नाणे गहाण टाकून अक्षरशः व्याजाने पैसे काढून या ठिकाणी या विहीर खांदण्यासाठी उपयोग केलाय. तरी सुद्धा या कार्यालयातील निर्भीड गट विकास अधिकारी सकाळी अकरा पासून तीन वाजेपर्यंत कोणत्याही प्रकारचे या ठिकाणी या आंदोलनाकडे या शेतकऱ्याच्या अक्षरशः काही शेतकऱ्यांचे बीपी वाढले तरी सुद्धा या ठिकाणी शे-, कोणतेही अधिकारी या, या बीडीओ कार्यालयातील आले नसल्याने या ठिकाणी आम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने सर्व पदाधिकारी आणि शेतकऱ्याच्या वतीने आज या ठिकाणी गुरुवारपर्यंत या ठिकाणी अल्टिमेट देतोय. या ठिकाणी तालुक्यामध्ये बाराशे विहिरी या ठिकाणी मंजूर आहेत आणि त्या त्याच पार्श्वभूमीवर सातशे विहिरी या ठिकाणी पूर्ण आहेत, तरी सुद्धा या ठिकाणी या कार्यालयाचे अधिकारी बीडीओ कार्यालय मस्टर सोडण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. या ठिकाणचं गौडबंगाल नेमकं काय हे शेतकऱ्यांना कळना, समजेना, म्हणून या ठिकाणी आम्ही गेले तीन तासापासून ठिय्या देत आहे.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.